नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आज तारीख आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आज हा अभ्यास दौरा आहे. म्हणजे काही काही ठिकाणी ट्रीटमेंट करत असताना काय काय रिझल्ट येतात ते पाहण्यासाठी आम्ही एका शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहे. राम चंदगटे यांचे व्हिडिओ तुम्ही बऱ्याच वेळा बघता. त्यांचे पाहुणे येथे आंबेलोळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये. आता मी कॅमेरा माझ्या हातात घेतो आणि तुम्हाला थोडंसं, आम्ही तर अभ्यास करतोच आहे, पण काय होऊ शकते कांद्यामध्ये गंमत, त्याला अनेक कारणं असतील. त्या सगळ्या कारणांचा आता आपण अभ्यास करतोय. तोपर्यंत शेतीचे जे मूळ मालक आहेत ते येत आहेत, पण तोपर्यंत आपण थोडासा तुम्हाला कांदा दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. आले का? आले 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 आले. राम राम.
राम राम.
देऊन टाका तुमचा परिचय जरा मोठ्या आवाजात.
मी प्रमोद रावसाहेब प्रधान,
राहणार तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राहणार आंबेजवळ, गंगापूर, जिल्हा छत्र.
प्रमोद भाऊंनी अद्रकीला काही औषधं आपल्याकडून घेतले होते आणि ह्या अद्रकीच्याच बेडमध्ये आपण आलेलो आहे.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये त्यांनी काही मिरची पण लावली होती आणि नंतर एक ट्रायल बेसिसवरती त्यांना थोडंसं रोप मिळालं म्हणून त्यांनी कुठं कुठं कांद्याचं रोप लावलेलं आहे.
हो हो.
तर ते आता मी तुम्हाला दाखवतो ते कांदे कसे आहेत आणि काय गंमत जम्मत झालेली आहे त्याची. आता मी माझ्या हातात घेतो कॅमेरा. हे प्रमोद भाऊंचं शेत, अजून याच्यातला अद्रक काढली नाही आपण, आहे अजून.
नाही नाही,
हां, या अद्रकीमध्ये त्यांना काही कांद्याचं रोप मिळालं होतं म्हणून हे तुम्ही बघू शकता, मध्ये मध्ये काही ठिकाणी कांदे लावलेले आहेत असे विस्तृत, थोडे थोडे पसरवून लागलेले आहेत.
लावून बघितले होते जास्त.
हा ट्रायल म्हणून लावले. अजून खाली अद्रक आहे, ही त्याच्यात मिरची दिसती. आणि त्यांनी हा जो कांदा लावला त्याचा अभ्यास दौरा याच्यासाठी म्हणतोय आम्ही की या कांद्याची साईज बघा तुम्ही. आता याला काय म्हणायचं या कांद्याला, याची मान बघा. अजूनही पात, मी तारीख सांगितली तुम्हाला, अजूनही पात हिरवीगार आहे. रामभाऊ उपटा एखादा कांदा.
हो, तोच पण तो मोठा. म्हणजे
आणि ही कांद्याची साईज आता मी माझ्या हातातही बसत नाही येतो. म्हणजे सेंद्रिय जैविक पद्धतीनं असं होऊ शकतं. ही मान बघा याची आणि हा कांदा बघा, ही काय साईज आहे. आणि हा एक नाही, हा दुसरा. ठीक आहे, हे त्याचे हे नॉर्मल साईज आहे आपली समजा, पण ही साईज बघू शकता तुम्ही. आता याला काढतो मी, हे बघा. तर आपण थोडं प्रमोद भाऊकडून, हां हा इथला बघा, म्हणजे या बेडवरती असा सगळ्या ठिकाणी नाही आहे.
हे लाईन मधले दादा, हे लाईन मधले इकडे पाहा, हे
हा
बघा ते वाढते.
मधलं पानं वर लावले व्यवस्थित. हम्म.
हा ते पण दाखवू. हे बघा, म्हणजे फक्त एखादा कांदा मोठा झाला आहे असं नाही आहे.
कोण आहे ते असं?
ही बघा साईज,
डोंगरा येते, याला बीत येतं कांद्याची.
हा का?
हम्म.
हा उपटलेला कांदा. प्रमोद भाऊ, हे अंदाजे केव्हा लावलेले हे रोप समजा काही?
ह्या रो <clears throat> ह्याच रोपाच्या बरोबरीने लावलेले ते.
अच्छा, हे बाजूला जे कांदा लावलेले आहे त्या रोपाचे.
हम्म. तिथं पण तुम्हाला डिफरन्स कळेल ना बघितल्यावर.
हां
ही लागवड व्यवस्थित लागली.
म्हणजे त्याचे पाच एक दिवस अगोदर लावलेले समजा ते.
हां, हे पा, त्या कांद्याच्या पाच एक दिवस हे जे शेजारी येते.
हा, पाच एक दिवस अगोदर. हम्म.
ओके, आता हा कांदा पहा इथं, हे बघा ही साईज पूर्ण एका लाईनीत दाखवतो मी तुम्हाला काय साईज झाली. आता हे आपण म्हणू शकतो की हे अद्रकीचं क्षेत्र आहे. कोणी असा प्रयोग करून पाहिला नसेल, अद्रकीच्या काही खतांचा पण त्याला बेनिफिट झाला असेल, आपण ते नाकारू शकत नाही. पण या अद्रकीला ॲलोमॅजिक सुटलेलं आहे ना राम, किती सुटलेलं आहे ते?
आलं म्हणजे पहिलं दोन लिटर, नंतर दोन लिटर.
चार लिटर ॲलोमॅजिक. ओ बघा कांदा, धरा त्याला सरळ पाती सकट वरची सरळ धरा सरळ.
वर सरळ सरळ वर वर सँडल पाच धरणार, हे अशी धरणार, असे जमा करून सगळे.
हां, आता हा म्हणजे ते वरपर्यंत करपा आहे का काय सगळंच दाखवतोय. तर आता हा कांदा बघा, ठीक आहे, याला मार्केट व्हॅल्यू असेल नसेल किंवा एवढा मोठा कांदा विकल्या जात नाही वगैरे वगैरे जे काय असेल, पण हे पहा, हे म्हणजे हे मकाचं ताड झालंय याची मान म्हणजे.
हा.
आणि हा पूर्ण असा कांदा आहे. रामभाऊ तुमच्या पायापाशी धरा त्याला, आणि पात कुठं लागते पहा बरं जरा, सोडा अजून थोडं. हां, पात कम म्हणजे आता हा खाली टेकलेला कांदा आहे, थोडा अजून खाली घ्या.
कमरापर्यंत,
हां ओके, असा हे इथं कमरापर्यंत कांद्याची पात आहे, अजून ती उतरायची, मग सध्या साईज ही अशी आहे.
कमरापर्यंतच लागते ना.
तर हा
आणखीन वाढते का साईज त्याच्यानंतर?
अजून मोठं हे पुरा पाच रस खाली जातो.
हा ही पात अजून उतरल्यानंतर सगळा रस खाली येतो ना, वाढते.
त्याच्यानंतर आणखीन वाढते.
हा, अजून वा.
ते लय मोठा होईल मग.
तर हे खास आम्ही रा रामचंदगटेंनी मला फोटो दाखवले होते म्हणून आम्ही हे पाहायला इथं आलो की असं काय झालं आहे आता याच्यात. तर ठीक आहे, पण चार लिटर ॲलोमॅजिक खालून गेलं आहे, त्याची मॅजिकच निराळी. आता हे झाले दोन ठिकाणी, तुम्हाला अजून पुढं दाखवू शकतो मी. आता ही एक लाईन आहे, या लाईनमध्ये आहेत म्हणजे नॉर्मल कांदे पण आहेत. हा पहा,
बोलो. इकडे आंबे लावून राहिलो.
त्याच्यानंतर पुढे जाऊया आपण, पुढे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. म्हणजे हा थक्क करणारा विषय, आश्चर्य करा आश्चर्यचकित झालोय आम्ही. ही साईज पहा, ही मान पहा.
फोन करतो ना, ते घेऊन या मग.
इकडं ती घेऊन आलो.
त्याच्यानंतर ही साईज पहा.
हा ते नाही, हा हा घेऊन या.
कुठेही आता मी किती सऱ्यांमध्ये फिरतोय, यांच्या प्रत्येक सरीमध्ये अशी साईज.
हम्म.
हे पहा,
हा मी फोन करतो, इकडून निघलो का लगेच फोन करतो तुला. हम्म.
हा सुद्धा जर फक्त मुळी आतमध्ये आणि बाकी सगळा कांदा वर आहे.
हा हा आपल्या पॉईंटवाला. हा हा तेच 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 आहे.
आता याला काय काय झालंय काय काय नाही, ॲलोमॅजिक तर आहेच आहे, पण याशिवाय पण काय काय केलंय याच्या बाबतीतला अभ्यास करून पुढच्या वर्षी काय याच्यामध्ये आपल्याला अजून चेंजेस करून काय करता येईल हे आमचा बघण्याचा मानस आहे.
दादा मिरची घ्या का याच्यात?
तर आणि ही मिरची आहे, झाडं पहा तुम्ही कसे कोकडलेले आहेत आणि ही त्यांची निघलेली तिच्यातली लाल मिरची.
तिकडे
त्या ॲलोमॅजिकनी याच्यात पण मॅजिक करून टाकलं होतं मिरचीमध्ये. त्यावेळेस आम्ही येऊ शकलो नाही पावसामुळं, तर मिरचीची लेंथ पण वाढलेली होती. तुम्ही आत्ता पाहिलं,
दादा इकडे
हे अजूनही फुलं आहेत तिला.
कांदा कुठे घेऊन जाईल दादा?
हम्म.
आता मी सोडेल नाही.
ते याच्या मागचं तोडा होता आणि त्याला पूर्ण झाडं वाकलेले होते, म्हणजे
बोला ना, बोला ना.
हे हो का,
वाकलेले होते झाडं.
हा थांबा ना, जुगीत आलो आता, चालू आहे शूटिंग आमची, आलो का येतो तिकडे.
तेवढ्या याच्यात तेरा चौदा क्विंटल मिरच्या निघल्या त्या.
एवढ्या याच्यात हे अद्रक किती होती?
हां, अद्रक एक एकर म्हणजे दहा क्विंटल लावलेले होते आपण.
हा हा त्याला त्याचा आलता आता फोन. हा
हां नाही, आपण ते मिरचीचं गणित करण्यासाठी विचारू लागलो.
पंधराशे रोप लावलेले मिरचीचे आपण.
हो ना हो ना,
मिरचीचं पंधराशे रोप, पंधराशे
पंधराशे
वाढून म्हणजे
रोपामध्ये किती निघली?
चौदा एक क्विंटल निघली.
कोण नाही, पण ते नाही ते दुसरं आम्ही काय विचारलं ना, ते म्हणलं नाही
बापरे,
आता पाणी कमी पडलं
दहा बारा रुपये घेतो म्हणे.
त्याच्यामुळं थांबलंय.
हा मग त्याला म्हणलं, त्याला मी म्हणलं हा त्याला सांगितलं
त्यामुळे, नाही तर म्हणजे आणखीन पण एवढा तोडा भारी निघला असता.
बरं, जेव्हा जेव्हा मिरची निघली तेव्हा पानं हे असेच कोकडलेले असायचे तरी?
हा त्यांच्या पोराला होतं त्यांना
नाही नाही, पहिले भारी होते.
हां, फ्रेश होती
त्याच्यामुळे मग ते
हे आता
मिरची.
म्हणे मी आता काही भाव करीत नाही, त्यांना पंधरा रुपयात
पाण्यामुळे झालंय,
अच्छा, पाणी नाही आहे म्हणून झालेलं आहे.
दोन पण मोठा गावरान घेतो म्हणे.
पाण्यामुळे.
आता ही मिरची पाहिली तुम्ही, म्हणजे
हां
हे असं झाड आहे का पूर्ण असंच भरलेलं आहे सगळंच.
हां प्रत्येक झाड.
हा,
इकडे इकडे. हा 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 चालेल.
हो, हे बघा, अजूनही मिरची लतबत लटकलेली आहे त्याला.
हे बा दादा, याला पाणी कमी पडलं, पाणी नाही
त्यांना पाणी कमी पडलं आहे, नाही तर आता तुम्ही ऐकलं या पंधराशे झाडात चौदा क्विंटल मिरची निघली. हे पहा मिरची,
म्हणजे मागून तोडली सुद्धा नाही आहे ना, असं तोडायला बी भाव असून काय सगळ्या मिरच्याच आहे ना त्याला.
आणि तरी तेवढे तेवढे फुलं दिसतात त्याला अजून
ते पाण्यामुळे नाही तर एवढं थोडं भारी निघलं असतं.
हा हे काय ला काही झाडाला लाल हो राहिले बा, त्याला मिरचीची एका झाडाला जर काढलं ना पाऊस राहिला तर मिरची निघते ना.
मिरची.
आता हे पा याला आहे का दादा,
तेव्हा तुम्ही नव्हते आले तेव्हा.
हम्म
हे पा याला, हे पा खालून वरून नाही दिसत काय असं वाटतं, पण हे काय खालून सगळी मिरचीच त्याला अशी लागेलच.
हम्म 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 खाली काय कमाल आहे. म्हणजे हा आम्हाला पण आश्चर्य वाटतं याच्यात की सेंद्रिय पद्धतीनं
म्हणजे लोकांच्या मिरच्या बोटक्या झाल्या आणि याच्या अजून बी साईज पहा.
नाही, आपले आणखीन
हे पहा मिरचीची <laughs> साईज काय
साईज, क्या बात.
एक
काय हे पहा, याच्यामध्ये काय सगळं मिरच्याच आहे ना अशा वरून नाही
हो,
हे काय झाड मागचं
त्याला पाला काही
खालून असं हे करा त्याला.
इकडं,
हे पहा बरं.
हां,
हे असं पाणी खाली करून हे पहा.
हे काय इकडं पण झाड आहे.
पहा <laughs> म्हणजे आज एक लटकलेली.
नाही, ते पहिले खूप होत, काढला असता व्हिडिओ,
हां हां,
पण मग ते आता पाण्यामुळं पण आणि तोडा पण झाला त्याचा.
बरं बरं. तोडा होऊन किती दिवस झाले?
तोडा होऊन आता काय एक हप्ता झाला असेल.
अरे बापरे, तोडा होऊन हप्ता झाला तरी एवढी मिरची आहे याला.
हा, काही नाही सुटलेली बारीक बारीक काही अशी.
हे असं हम्म, हम्म.
तुम्ही नव्हते आले ते तेव्हा मागं.
हां हां हां
काय माल आहे.
पाला नाही आणि मालच जास्त आहे त्याला.
<laughs>
जास्त मो मोठा कांदा असले विकत नाही मार्केटला.
नाही.
विकतो पण येत नाही, बाहेरचे व्यापारी घेते, आपल्याकडे नाही येत. पण वजन किती वाढतं हे बी विकतो, घोडेगावला विकतो ना.
वजन जादा आहे ना त्याला.
हो ना, मग वजन जादा राहील ना एक.
त्यांनी पण लावलेले होते त्याच्यात आणि याच्यातलं ते एवढंच कांदा होता असं.
कोणते
विजय म्हणतो मी त्यांचंच रोप आहे नाही.
असं का?
हा, मम्मी तिकडून आणलं होतं मी.
तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी, खिशाची काळजी. जमिनीची काळजी याच्यामुळं की आता याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थ सुटायला लागले, जैविक पदार्थ सुटायला लागले आणि त्याचे परिणाम जाणवायला लागले. धन्यवाद. व्हिडिओ मोठा झाला आहे पण पाहण्यासारखा व्हिडिओ आहे. धन्यवाद.